सोमवारी सफेद पेपरवर स्वस्तिक करून ठेवा खाटू श्यामचा उपाय आहे. खाटू श्यामजीच्या उपासनेत विविध प्रकारचे उपाय केले जातात, जे भक्तांच्या जीवनातील अडथळे दूर करतात, सुख समृद्धी वाढवतात आणि मानसिक शांती प्रदान करतात. त्यापैकी एक प्रभावी आणि सोपा उपाय म्हणजे सोमवारी सफेद पेपरवर स्वस्तिक करून ठेवा. हा उपाय घरातील किंवा कार्यस्थळातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी, आर्थिक स्थैर्य वाढवण्यासाठी आणि आरोग्य संपत्तीचे रक्षण करण्यासाठी केला जातो. सोप्या शब्दात सांगायचे तर स्वस्तिक हे शुभतेचे प्रतीक आहे, जे प्राचीन काळापासून भारतीय संस्कृतीत शुभ कार्य, नकारात्मक शक्तीपासून संरक्षण आणि दिव्य ऊर्जा आकर्षित करण्यासाठी वापरले जाते. सफेद पेपरवर स्वस्तिक करून ठेवणे हे शुद्धता आणि सकारात्मकता ऊर्जा याचे प्रतीक मानले जाते. उपायाची पद्धत जाणून चला घेऊया. एक नंबर एक सामग्री काय घ्यायची ते जाणून घ्या. एक सफेद कागद घ्या, लाल किंवा केशरी रंगाची नेत्र दीपक, रेखाटणीसाठी पेन किंवा कलम, तसेच स्वच्छ आणि शांत वातावरण. नंबर 2 काय करायचं? सफाई आणि स्थळ. प्रथम आपले मन शुद्ध करून घरातील पूजा खोली, हॉल किंवा कार्यस्थळ स्वच्छ करा. जेथे स्वस्तिक ठेवायचे आहे ते ठिकाण शांत आणि उच्च असले पाहिजे. स्वस्तिक रेखाटणे कसे रेखाटायचे? कागदावर योग्य प्रमाणात स्वस्तिक रेखाटावे. स्वस्तिकांचे तीर वरच्या दिशेकडे असणे शुभ मानले जाते. ठेवण्याची वेळ सोमवारी सकाळी सूर्योदयापूर्वी हे पेपर ठेवल्यास परिणाम अधिक फलदायी होतो. आणि प्रार्थना आणि मंत्र. स्वस्तिक ठेवताना हृदयपूर्वक खाटू श्यामजीचे नाव घेऊन ओम श्री श्याम देवाय नमः मंत्र जपावे. 108 वेळा जपल्यास अत्यंत शुभ परिणाम मिळतो. त्याचे फायदे काय होतात हे जाणून घेऊया. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, आर्थिक स्थैर्य व व्यवसायातील प्रगती होते, आरोग्य सुधारते आणि मानसिक शांतता प्राप्त होते. जीवनातील अडथळे दूर होतात, संकटे दूर होतात, भक्ती व आध्यात्मिक उन्नती साधली जाते. हा उपायासोबत शक्य असल्यास दान किंवा सेवा करणे अत्यंत फलदायी ठरते. गाईला चारा घालणे, गरजू लोकांना अन्न देणे, कपडे देणे, आर्थिक मदत करणे, मंदिरात सेवा करणे ह्या उपायाचे फळ वाढवतात. उपाय करताना मन पूर्णपणे श्रद्धेने, भक्तीने भरलेले असावे. केवळ ब्रह्मकृती केल्याने परिणाम मिळत नाही. मनाची शुद्धता आणि भक्ती अत्यंत महत्त्वाची आहे. सोमवारी हा उपाय नियमितपणे केल्याने घरात सुख, समृद्धी, शांती, समाधान आणि पैसा, आर्थिक स्थैर्य निर्माण होते. अनेक भक्तांच्या अनुभवातून सिद्ध झाले आहे की खाटू श्यामजीच्या कृपेने हे उपाय जीवनात नवे मार्ग उघडतात आणि भक्तांना संकटापासून संरक्षण मिळते. सगळे दुःख नाहीसे होतात. सोमवारी सफेद पेपरवर स्वस्तिक करून ठेवा. हा उपाय खूप सोपा आणि प्रभावी आणि फलदायी आहे. श्रद्धा, संयम आणि भक्तीने केलेला हा उपाय जीवनात सातत्यपूर्ण आनंद व समृद्धी निर्माण करून देतो.
जय श्री श्याम, जय श्री श्याम. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा जय श्री श्याम, जय श्री श्याम. हारे का एक सहारा बाबा हमारा. धन्यवाद.